मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडतो की हरभरा पिकामध्ये आपण PGR वापरावं की टॉनिक वापरावं. मित्रांनो, त्याचीच माहिती मग आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर नमस्कार मित्रांनो, मी Mahesh sawant, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. तर मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये PGR वापरायचं की टॉनिक वापरायचं, तर मित्रांनो त्याचे एक सर्वात सोपं लॉजिक मी सांगत आहे. मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाची जर अतिरिक्त वाढ होत असेल तर मग त्यामध्ये आपल्याला PGR वापरणे गरजेचे आहे. त्यामध्ये मित्रांनो आपलं हरभरा पीक जे की नुसतं वाढीला लागेल आणि त्यामध्ये घाट्याची जी फुलाची घाट्याची जी संख्या आहे तर ती कमी होईल. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपलं हरभरा पीक जर वाढत असेल तर त्यामध्ये PGR वापरून आपल्याला ते हरभरा स्टॉप करून त्यामध्ये फुलांची संख्या जास्तीत जास्त वाढण्यासाठी मित्रांनो आपल्याला PGRचाच वापर करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण हरभरा पिकामध्ये आपली वाढ होत नाही मग त्यामध्ये आपल्याला टॉनिक आपल्याला त्यामध्ये वापरणे गरजेचे आहे. त्यामध्ये ॲमिनो ॲसिड बेस जे टॉनिक आहे मित्रांनो त्याचा वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये इसाबियन असो किंवा त्यामध्ये टाटा बहार जे आहे टॉनिक, तर यासारख्या टॉनिकचा त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलांची संख्या होईल. त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात तिथे हरभऱ्याची जी वाढ आहे तर ती वाढ होण्याससुद्धा मदत मिळेल. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपला हरभरा पीक जर वाढत असेल जास्त प्रमाणात तर त्यामध्ये आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे आपल्याला PGR जे आहे त्यामध्ये मग टाबोली असो किंवा त्यामध्ये सिजंटाचं कल्टर असो तर मित्रांनो, किंवा त्यामध्ये आपल्याला चमत्कार लिहोसिन जे असे टॉनिक PGR आहे तर मित्रांनो त्याचा वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो आपल्याला जे टॉनिकमध्ये आपल्याला टाटा बहार, इसाबियन, बायोटाएक्स अशा जे टॉनिक आहे तर त्या टॉनिकचा वापर करून आपल्या हरभरा पिकामध्ये फुलांची संख्या आणि वाढीस चालना मिळण्यास मदत मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण अशा पद्धतीने आपल्या पिकाच्या नुसार आपण PGR किंवा टॉनिकचा वापर त्यामध्ये करू शकता. हे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण माहिती नवनवीन देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.